नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात असलेल्या कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर हरेराम त्रिपाठी आणि त्यांच्या पत्नी बदामी त्रिपाठी यांच्या कारचा भीषण अपघात झाला. यात पती पत्नीचा घटनास्थळी मृत्यू झाला, तर चालक किरकोळ जखमी झाल्याची माहिती आहे, ज्यामुळे संपूर्ण रामटेकमध्ये शोककळा पसरली आहे. प्राप्त माहितीनुसार रामटेक येथील कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाचे विद्यमान कुलगुरू हरेराम त्रिपाठी आणि पत्नी बदामी त्रिपाठी रामटेकवरून त्यांच्या मूळ गावी येथे इनोव्हा कार ने जात होते. दरम्यान मऊ येथे पहाटे 5 वाजता रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रेलरवर मागून इनोव्हा कार आदळली. या अपघातात इनोव्हामध्ये प्रवास करणाऱ्या जोडप्याचा जागीच मृत्यू झाला, तर कार चालक तरुणाला गंभीर दुखापत झाली. अपघात इतका भयानक होता की एअरबॅग उघडल्यानंतरही दोघेही वाचू शकले नाहीत. वाराणसी गोरखपूर महामार्गावर दोहरी घाट येथे हा अपघात झाला. पहाटेच्या वेळी झालेल्या अपघातामुळे मृतदेह 2 तास गाडीतच राहिला. त्यानंतर जखमी तरुण शुद्धीवर आल्यानंतर त्याने पोलिसांना फोन करून घटनेची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून गाडीचा गेट कापून गाडीत अडकलेल्या दोघांचे मृतदेह आणि जखमी तरुणाला बाहेर काढले. पोलिसांनी मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवले. शुद्धीवर आल्यावर चालकाला विचारणा केली असता त्यांनी सांगितले की आम्ही महू जिल्ह्यात पोहोचताच मला झोप येऊ लागली. यावर हरेराम त्रिपाठी म्हणाले की तुम्ही मागे बसा आणि थोडा वेळ झोपा, मी काही वेळ गाडी चालवतो. त्यानंतर चालक मागच्या सीटवर गेला आणि झोपला. काही वेळाने वाराणसी गोरखपूर महामार्गावर अहिराणी बुजुर्ग पेट्रोल पंपासमोर उभ्या असलेल्या ट्रेलरला मागून गाडी धडकली. अपघात इतका वेगवान होता की एअरबॅग उघडल्यानंतरही दोघांचाही घटनास्थळी मृत्यू झाला. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.